नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे क्रियापद भाग 3. तर वेळ न वाया घालवता सुरू करूया. तर पहिला शब्द आहे विनंती करणे, रिक्वेस्ट. विनंती करणे, रिक्वेस्ट. विश्वास ठेवणे, ट्रस्ट. विश्वास ठेवणे, ट्रस्ट. फसवणे, चीट. फसवणे, चीट. सूचित करणे, इन्फॉर्म. सूचित करणे, इन्फॉर्म. समजवणे, एक्सप्लेन. समजवणे, एक्सप्लेन. तक्रार करणे, कंप्लेंट. तक्रार करणे, कंप्लेंट. घोषणा करणे, अनाउन्समेंट. घोषणा करणे, अनाउन्समेंट. कबूल करणे, ॲडमिट. कबूल करणे, ॲडमिट. नकार देणे, डिनाय. नकार देणे, डिनाय. गप्प बसणे, बी सायलेंट. गप्प बसणे, बी सायलेंट. चर्चा करणे, डिस्कस. चर्चा करणे, डिस्कस. संवाद साधणे, कम्युनिकेट. संवाद साधणे, कम्युनिकेट. श्वास घेणे, ब्रीथ. श्वास घेणे, ब्रीथ. खोकणे, कफ. खोकणे, कफ. शिंकणे, स्नीज. शिंकणे, स्नीज. दुखवणे, हर्ट. दुखवणे, हर्ट. आराम करणे, रेस्ट. आराम करणे, रेस्ट. झोपणे, स्लीप. झोपणे, स्लीप. उठणे, वेकअप. उठणे, वेकअप. थकणे, गेट टायर्ड. थकणे, गेट टायर्ड. बरे होणे, रिकवर. बरे होणे, रिकवर. आजारी होणे, फॉल इल. आजारी होणे, फॉल इल. तपासणी करणे, एक्झामिन. तपासणी करणे, एक्झामिन. औषध देणे, सॉरी, औषध घेणे, टेक मेडिसिन. औषध घेणे, टेक मेडिसिन. उपचार करणे, ट्रीट. उपचार करणे, ट्रीट. व्यायाम करणे, एक्सरसाइज. व्यायाम करणे, एक्सरसाइज. वजन कमी करणे, लॉस वेट. वजन कमी करणे, लॉस वेट. वजन वाढवणे, गेन वेट. वजन वाढवणे, गेन वेट. रक्त घेणे, ड्रॉ ब्लड. रक्त घेणे, ड्रॉ ब्लड. तपासणे, चेक. तपासणे, चेक. आपण असेच छोटे छोटे व्हिडिओ दररोज घेऊन येणार आहोत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.